नमस्कार मित्रांनो, ठरलं तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण मालिकेला आता एक भयानक वळण लागले आहे. arjun आणि चैतन्य या दोघांना कॅफेमध्ये शोधल्यानंतर एका वेटरच्या मदतीने प्रियाला त्याने ओळखलेलं असतं. आता मात्र प्रिया ही कशी मुलगी आहे आणि तिने त्या मुलाच्या कसे कानामागे दिले होते हे स्पष्ट होतं. प्रियाच्या मोबाईलमधील फोटो पाहून त्या मुलाने सर्व सत्य सांगितलेलं असतं. कॅफे मालकाने arjun आणि चैतन्य यांना एका मर्डर केससाठी खूप मदत केलेली असते. जे काही CCTV footage आहे त्यामध्ये प्रिया आणि साक्षी एकमेकांना भेटत असतात. महत्त्वाचा एक क्लू त्यांना मिळालेला असतो. तेव्हा इकडे कोर्टामध्ये केस उभी असते आणि ही केस लढण्यासाठी दामिनी आलेली असते. दामिनी आल्यामुळे मालिकेला जबरदस्त वळण मिळतं, कारण अर्जुनचं नाव ऐकून कोणताही वकील केस घ्यायला तयार नसतो. म्हणूनच महिपतच्या केससाठी दामिनी साक्षीच्या बाजूने लढायला आलेली असते. दामिनी एक सत्यवादी वकील असते, परंतु सत्याचा कसा उलगडा होतो आणि sayli सत्य बाहेर कसा आणते हे मालिकेमध्ये बघणं खूपच रंजक ठरणार आहे. प्रियाचा पापाचा घा भरून जातो आणि sayli व arjun तिला घरातून फरफटत बाहेर काढतात. साक्षीला कशी फाशी होते, कारण तिने विलासचा मर्डर केलेला आहे हे अजून सिद्ध झालेलं नसतं, परंतु ती शिक्षा भोगत असते. लवकरच तिला फाशीची शिक्षा कशी होते आणि प्रियाने साक्षीला कशी मदत केली हे प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. प्रियाने मधुवर किती खोटे आरोप केले आणि सुभेदारांना कसे फसवले हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ठरलं तर या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की sayli ने आपल्या घरासाठी काय काय केलं. घरी गरीब लोक जेवायला आलेले असतात, परंतु प्रियाने तिथेही आपला प्लॅन करून sayli ला सर्वांसमोर अपमानित करण्याचा डाव खेळलेला असतो. परंतु sayli आपल्या गुणांनी हे सर्व जिंकून घेताना दिसणार आहे. सुभेदार फॅमिलीचा अपमान होणार असतो, पण sayli त्यांना या अपमानातून वाचवते, कारण आता sayli ने घरी आलेल्या आश्रित लोकांना आपल्या चांगल्या स्वभावामुळे जिंकून घेतलेलं असतं आणि प्रियाने जे खराब अन्न अदलाबदल करून समोर आणलेलं असतं ते लपून ठेवलेलं असतं. परंतु तरीसुद्धा sayli प्रयत्न करत राहते आणि सर्वांचं मन जिंकून घेते. प्रियाने मात्र जे काही फाटके ब्लँकेट असतात ती नवीन आणलेली ब्लँकेट स्वतःसाठी घेत असते. तेव्हा sayli ब्लँकेट शोधते आणि सुवासावर जो काही डाग लागलेला असतो त्यातून sayli आपल्या कुटुंबाला वाचवते. प्रियाचं एक एक कृत्य सुरूच असतं. शेवटी प्रियाने काचा टाकल्या असतात आणि त्याचा आरोप मात्र तिने sayli वर केलेला असतो, परंतु त्या काचा प्रियानेच टाकल्या हे sayli सर्वांसमोर सिद्ध करते. गरीब लोकांच्या पायात काचा घुसलेल्या असतात आणि त्यांना त्रास देण्याचेही प्रियाचे कृत्य स्पष्ट होते. sayli ने सर्व काही सिद्ध करून दाखवले आणि हे सर्व प्रियाने केलेले आहे हे स्पष्ट होते.
तिने घरात आलेल्या लोकांना आनंदी केले आणि त्यांना मदतीचा हात दिला. त्यामुळे सर्वांनी sayli ला भरभरून आशीर्वाद दिले, कारण तिचा स्वभाव मनमिळावू आणि मदतीसाठी तत्पर होता. sayli ने पुन्हा एकदा सर्वांचं मन जिंकले आणि तिला घरच्यांची शाबासकी मिळाली. त्यानंतर sayli मध्ये प्रतिमहातेचे गुण असल्याचे सिद्ध झाले. प्रतिमहाते म्हणजे तिची आई होती आणि sayli सर्वांची तन्मी होती हे लवकरच स्पष्ट झाले. दरम्यान साक्षी जेलमध्ये असते आणि महिपतला टेन्शन आलेले असते. तो तिला बाहेर काढण्यासाठी नवीन वकील शोधत असतो, पण arjun सुभेदारच्या नावामुळे कोणीही केस घ्यायला तयार नसतो. त्यामुळे महिपत अजूनच चिंतेत पडतो. शेवटी त्याच्यासमोर दामिनी नावाची वकील येते. महिपत तिला विनवतो आणि खोटी माहिती देतो. शेवटी दामिनी साक्षीची केस घ्यायला तयार होते. घेण्यासाठी तयार झालेली असते, परंतु दामिनी एक खरी वकील असते. तिच्यासमोर लवकरच सत्याचा उलगडा sayli करणार असते. त्यानंतर इकडे कॅफेमध्ये arjun आणि चैतन्यला CCTV footage मिळालेला असतो. त्यामुळे केस पूर्णपणे अर्जुनच्या बाजूने फिरलेली असते. तेव्हा विलासचा खून झालेला असतो आणि त्याच्या 15 दिवस अगोदर साक्षी आणि प्रिया ह्याच कॅफेमध्ये भेटल्याचे अर्जुनला त्या CCTV फुटेजमध्ये दिसते. तेव्हा अर्जुनला खूप मोठा असा क्लू मिळालेला असतो, त्यामुळे तो खूप आनंदी झालेला असतो. हा पुरावा कोर्टामध्ये सादर करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे तो कधी हा पुरावा कोर्टामध्ये सादर करेल यासाठी तो उत्सुक झालेला असतो. चैतन्यालाही खूप आनंद होतो. प्रियाने जी काही साक्ष दिलेली आहे ती सर्वांसमोर खोटी आहे हे सिद्ध करण्यासाठी हा पुरावा खूप मोठा ठरणार असतो. मधुनशी गद्दारी करून प्रियाने विलासच्या खुनामध्ये साक्षी आणि महिपतची कशी साथ दिलेली आहे हे अर्जुनच्या पूर्णपणे लक्षात आलेले असते. हेच कोर्टामध्ये सिद्ध करण्यासाठी arjun आणि चैतन्य इतके उत्सुक झालेले असतात. सुभेदारांना तर प्रियावर इतका विश्वास बसलेला असतो की त्यांना असं वाटत असतं की प्रिया म्हणजे खूपच खानदानी, संस्कारी आणि सुभेदारांची सून होण्याच्या लायकीची आहे. त्यांची ही एक sayli खोटी सून आहे हे मात्र प्रियाने त्यांच्या मनावर आतापर्यंत बिंबवलेलं असतं. त्यामुळे सर्वजण sayli चा राग करत असतात आणि प्रियाचा मात्र सर्वजण कौतुकाचा सोहळा साजरा करत असतात. प्रियाने सर्वांच्या मनामध्ये हे बिंबवलेलं असतं की sayli चांगली नाही, ती सर्वांशी खोटं वागते आणि sayli सुभेदारांचे नाक खाली घालण्यासाठी काहीही करू शकते. जेव्हा आश्रमात आम्ही एकत्र होतो तेव्हासुद्धा sayli असंच वागायची असं खोटं तिने सर्वांना सांगितलेलं असतं. परंतु sayli आपल्या गुणाने, कर्तृत्वाने आणि प्रयत्नाने सर्वांचं मन जिंकून घेत असते. प्रियाचा खोटा चेहरा लवकरच सर्वांसमोर येणार असतो. arjun सर्व पुरावे घेऊन घरी येतो आणि एकट्यात प्रियाकडे बघत असतो. तो मनात हसतो आणि म्हणतो, प्रिया, अजून थोडेच दिवस मजा कर, कारण तुला लवकरच जेलची हवा खाण्यासाठी जावं लागेल. बघ मी काय करतो, तुला जेलमध्ये पाठवलं नाही तर मी arjun नाही.
तो प्रियाकडे बघत ठरवतो की आता कोर्टातच तो तिच्यावर काय कारवाई करायची हे ठरवेल. अखेर कोर्टामध्ये साक्षीला आणलं जातं. केस कोर्टात उभी राहते आणि पुन्हा एकदा केसला सुरुवात होते. दामिनी ही सुप्रसिद्ध वकील असल्यामुळे सर्वांचे लक्ष या केसकडे लागलेलं असतं. तेव्हा arjun आणि sayli तिथे आलेले असतात. arjun आणि sayli ला काही महत्त्वाचे पुरावे मिळालेले असतात. arjun sayli ला म्हणतो, sayli, हे बघ, साक्षीच्या विरोधात एक एक पुरावा गोळा करून आपण ही केस नक्की जिंकू शकतो. महिपत म्हणतो, अर्जुनला या चक्रव्यूहात अडकवतो, मला तर ताकदीचं सुद्धा युद्ध लागणार आहे. दामिनी देशमुख कोर्टात येत असते तेव्हा रिपोर्टर्स तिला घेरतात आणि म्हणतात, आम्हाला असं कळलं आहे की तुम्ही arjun सुभेदार यांना हरवणार आहात. त्यावर दामिनी देशमुख म्हणते, मी arjun सुभेदारला हरवण्यासाठी नाही, तर स्वतःला जिंकवण्यासाठी ही केस लढते. कोणत्याही वकिलाला हरवायचं काही घेणं देणं नाही. मला फक्त सत्याची बाजू घ्यायची आहे आणि त्या सत्याच्या जोरावरच ही केस जिंकायची आहे. मी फक्त केस कशी जिंकता येईल याचा विचार करते. त्यानंतर सर्वजण कोर्टात आलेले असतात. मिलिंद साहेब विचारतात, केसला सुरुवात करा. तेव्हा arjun केसला सुरुवात करतो आणि म्हणतो, प्रियाने याआधी जी काही साक्ष दिलेली आहे ती पूर्णतः खोटी आहे. कारण जेव्हा विलासचा खून झाला त्याच्या 15 दिवस आधी साक्षी आणि प्रिया एका कॅफेमध्ये भेटले होते. परंतु प्रियाने मात्र खोटं सांगितलं होतं की माझा आणि साक्षीचा काहीही संबंध नाही. साक्षी त्या रात्री कुठे होती, काय करत होती, हे सर्व आता सिद्ध झालं आहे. प्रियाने दिलेली साक्ष खोटी आहे हे सिद्ध करण्यासाठी मी कोर्टात CCTV footage दाखवतो. arjun पुढे म्हणतो, यावरून स्पष्ट होते की प्रियाने साक्षीला हाताशी धरून हा डाव रचला होता. आश्रमातील जागा बळकवण्यासाठी मधुभाऊंना धमकावण्यासाठी विलासला साक्षीनेच आश्रमात पाठवलं होतं. हे ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. प्रियाला तर वाटतं की आता माझं काही खरं नाही. अर्जुनला एवढे पुरावे मिळालेच कुठे? या विचाराने तिला घाम फुटतो. तिची घाबरगुंडी उडते. महिपत आणि साक्षी पूर्णपणे हादरून जातात. अर्जुनला एवढ्या सत्यापर्यंत पोहोचता आलं तरी कसं? CCTV footage पाहून सर्वजण अचंबित होतात. दामिनी वकील मात्र शातीर असते. ती अर्जुनला उलटसुलट प्रश्न विचारून जबरदस्त टक्कर देते. मधुभाऊंची साक्ष आणि प्रियाने दिलेली साक्ष यात मोठा विरोधाभास आढळतो. त्यामुळे जज साहेबांना प्रश्न पडतो की नेमकी खरी साक्ष कोणती आहे. ते केस 15 मिनिटांसाठी स्थगित करतात. यावेळेत sayli दामिनी वकिलाला भेटायचं ठरवते. ती घाईघाईने दामिनीच्या केबिनमध्ये जाते आणि तिला संपूर्ण सत्य सांगते. sayli च्या बोलण्यातून आणि तिच्या चेहऱ्यावरून दामिनीला सत्याचा उलगडा होतो. महिपत, साक्षी आणि प्रिया हे खरे आरोपी आहेत. दामिनीला लक्षात येतं की तिने चुकीची केस घेतली आहे. ती नेहमी सत्याच्या बाजूने लढते. गुन्हेगाराला शिक्षा मिळायलाच हवी या हेतूने दामिनी आता अर्जुनची साथ देण्याचा निर्णय घेते. 15 मिनिटांनी केस पुन्हा सुरू होते. प्रियाने खोटं बोलल्याचं सिद्ध होतं. आरोपींना मदत करणारी प्रिया ही सुद्धा गुन्हेगार आहे असा निकाल जज साहेब देतात.
प्रियाला 2 महिन्यांची शिक्षा सुनावली जाते. प्रियाचे प्रताप ऐकून सुभेदारांना मोठा धक्का बसतो. अश्विन तर पुरता हादरतो. प्रियाशी लग्न करून मी खूप मोठी चूक केली का, असा विचार तो करू लागतो. प्रियाचा चेहरा पूर्णपणे उतरतो. अर्जुनने मात्र आपल्याला बरोबर यामध्ये गुंतवलं आणि शेवटी त्याने आपल्याला जेलची हवा खाण्यासाठी पाठवलं, असं मात्र आता प्रियाला वाटत असतं. आता आपलं काही खरं नाही म्हणून प्रिया पूर्णपणे गहाळ झालेली असते. sayli म्हणते, हो तेच खरं होतं, कारण प्रिया किती आतल्या गाठीची आहे हे आपल्या सुभेदार फॅमिलीला माहिती नव्हतं. आम्ही दोघांनी सांगण्याचा खूप प्रयत्न करत होतो. अश्विनच्या लग्नाच्या एका चुकीने आपल्या सुभेदार फॅमिलीला खूप मोठा धक्का बसलेला आहे. तेव्हा सर्वांना सत्य कळतं. sayli आणि अर्जुनची सर्वजण माफी मागतात. arjun म्हणतो, आम्ही तुम्हाला सांगत होतो, परंतु कोणी आमच्यावर विश्वासच ठेवला नाही. तेव्हा आता कल्पना लगेच sayli वर खुश होते आणि sayli ची माफी मागते. ती sayli ला मिठी मारून म्हणते, sayli मला माफ कर, जे काही मी तुला आतापर्यंत मुलीचं प्रेम दिलं होतं, परंतु या प्रियाचं ऐकल्यापासून मी तुझ्यावर अविश्वास दाखवला, तुला खूप त्रास दिला, परंतु तरीसुद्धा sayli तू कधीही मला त्रास दिला नाहीस, कायम माझा मान ठेवत आलीस, पण मी चुकीचं वागले. तेव्हा कल्पना sayli ला मिठी मारते. हे बघून sayli ला खूप छान वाटतं. त्याचवेळी अर्जुनच्या डोक्यात एक विचार येतो की या सगळ्यातून बाहेर पडायचं कसं. तेव्हा सर्वजण अर्जुनला विचारतात, अरे arjun, आपण मात्र या प्रियाच्या टेन्शनमध्ये अडकलो, आता तिला या घरातून बाहेर कसं काढायचं? ती तर अश्विनची बायको हक्काने आहे, मग आपण तिला असं घराच्या बाहेर नाही काढू शकत. तेव्हा arjun त्यांना सांगतो, हे बघा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, कारण प्रियाला आपण घटस्फोट देऊयात. मात्र आता दामिनी वकील, जी काही आहे ॲडव्होकेट, ती अर्जुनची माफी मागते आणि म्हणते, arjun सर, तुमची बाजू सत्याची होती, कारण जी काही मी महिपतची केस घेतली होती ती खूप मोठी चूक केली. आता मात्र sayli मुळे मला हे सर्व काही कळाले, त्यामुळे मी माघार घेते. शेवटी दामिनीने आपली माघार घेतलेली असते आणि महिपतच्या तोंडावर तिने अगदी थुंकून त्याचा अपमान केलेला असतो. महिपतची अवस्था मात्र आता नेमकं काय करावं आणि काहीच नाही अशी झालेली असते. साक्षीला आता फाशी होणारच आहे आणि या फाशीपासून तिला कोणीही वाचवू शकत नाही, म्हणून महिपत पूर्णपणे पिसाळलेला असतो. आता नागरीशलाही भीती वाटत असते, कारण प्रिया तर आता यात अडकली. प्रियाचा खरा चेहरा मात्र सर्वांच्या समोर आलेला असतो. आता ही प्रिया नक्की आपल्याला सुद्धा या कारस्थानामध्ये ओढू शकते, हे मात्र आता नागराजने ओळखलेलं असतं. नागराज सुद्धा आता खूप मोठा घामाघूम झालेला असतो की नक्की आता काय करावं आणि काहीच नाही अशी त्याची अवस्था झालेली असते. त्यानंतर आता प्रिया अश्विनला सांगण्याचा खूप प्रयत्न करत असते, अरे अश्विन, माझ्यावर विश्वास ठेव, मी असं काही केलेलं नाही. परंतु अश्विन मात्र आता प्रियाकडे ढुंकूनसुद्धा पाहायला तयार नसतो. सुभेदार मात्र जेव्हा प्रियाला साक्षीसोबत तेथे बसण्याचा CCTV footage पाहतात तेव्हा मात्र आता प्रियाची लगेच फरफटत कल्पना घराच्या बाहेर हकालपट्टी करते. परंतु आता तिला 2 महिन्यांची शिक्षा सुद्धा झालेली असते आणि प्रियाचा खरा चेहरा सर्वांच्या समोर आलेला असतो.
पूर्णाईला आता या प्रियाची अगदी लाज वाटायला सुरुवात होते. आपण या इतक्या खोटारड्या मुलीवर विश्वास ठेवला, तिला आपल्या घरामध्ये जागा दिली आणि आपलं प्रेम सुद्धा दिलं, परंतु आपल्या घरात जी मुलगी होती तिला आपण ओळखू शकलो नाही. तीच आपली तन्वी होती. तिने आपल्याला सांगण्याचा खूप प्रयत्न केला तरीसुद्धा आपण त्या घाणेरड्या प्रियावर विश्वास ठेवला, म्हणून पूर्णाईला खूप पश्चाताप होतो आणि ती sayli ची माफी मागते. तेव्हा आता सर्वांना कळून चुकतं की प्रिया कशी मुलगी आहे आणि प्रियाने आत्तापर्यंत सुभेदार फॅमिलीला जे काही प्लॅन करून फसवलं होतं ते प्रत्येक प्लॅन आता sayli ने उधळून लावलेलं असतं. arjun आणि चैतन्याच्या मदतीने तसेच त्या CCTV फुटेजच्या आधारे प्रियाला मात्र आता जेलची हवा खाण्यासाठी arjun ने पाठवलेलं असतं. लवकरच अश्विन आणि प्रियाचा घटस्फोट सुद्धा arjun आता घडवून आणणार असतो. प्रिया नावाचा जो काही कलंक आपल्या घराला लागलेला आहे त्यातून सर्वांची सुटका करणार असतो. तेव्हा आता sayli आणि arjun या दोघांना इतका आनंद झालेला असतो, कारण आता मधू निर्दोष आहे. प्रियाने आतापर्यंत मधूला फसवून त्यांच्यावर अगदी एका बापासारखं प्रेम करणाऱ्या मधुभाऊवर घाणेरडे आरोप केले होते. मधुभाऊ सुद्धा आता प्रियाच्या खोट्या पापाचा घा शेवटी भरला आणि सत्याला न्याय मिळाला म्हणून खूप खुश असतात. sayli आणि arjun यांचा त्यांना खूप अभिमान वाटत असतो. जर arjun आणि sayli नसते तर आपणही केसमध्ये अडकलो असतो आणि आपल्याला फाशीची शिक्षा काही गुन्हा नसताना झाली असती, हे मात्र आता मधुभाऊ ओळखतात. तेव्हा सत्याला लवकरच वाचा फुटते आणि प्रिया नावाची गुन्हेगार साक्षीला मदत करणारी तिला मात्र आता जेलची हवा खायला लवकरच arjun पाठवतो. मित्रांनो, आता पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.